नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नवाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सुखदाचा चेहरा पाहून शलाका तिला विचारते, काय झालं सुखदा? अगं तुझं लग्न आहे आता दोन तीन दिवसात आणि तुझ्या चेहऱ्यावर इतके बारा का वाजलेत? तेव्हा सुखदा म्हणते की तुम्हाला काही वाटत आहे का माझा चेहरा पाहून? मग शलाका म्हणते, अगं तुला ना आम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हा आता काय सांगणार आहात तुम्ही मला, असं सुखदा रागानेच विचारते. वृंदा म्हणते की ह्या गोष्टीसाठी आम्ही खूप वेळ वाट पाहिली तुझी, तुला सांगण्यासाठी आम्ही खूप प्रयत्नही केले, पण मला आज सांगायचीच आहे ही गोष्ट, कारण ही गोष्ट सांगितल्यानंतर तुझे विचार बदलणार आहे. तेव्हा आता ही गोष्ट खूप सांगण्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, मात्र सतत कोणी ना कोणी यायचं आणि म्हणून तुझ्यापर्यंत आम्ही पोहोचलोच नाही. तेव्हा आता सुखदा म्हणत असते की असं काय गुपित आहे ते तुम्हाला मला सांगायचं आहे. तर वृंदा म्हणते, आम्ही ते सत्य तर तुला सांगणार आहोत, पण त्यानंतर तू स्वतःसुद्धा खात्री कर, म्हणजे जर ही गोष्ट असत्य असली ना तर मग तू आमच्यावर कोणतेही आरोप करू शकतेस आणि आम्हाला पाहिजे ती शिक्षा दे, पण आता आम्ही तुला सत्य सांगत आहोत. तेव्हा आता सत्य काय आहे असं सुखदा म्हणते आणि मग शलाका आणि वृंदा दोघीही सांगू लागतात. सार्थकची पहिली पत्नी आनंदी हीच कल्याणी आहे आणि ते कल्याणीच ही आनंदी आहे असं. तेव्हा आता सुखदाला धक्काच बसतो, पण त्या दोघींनाही माहिती नाही आहे की सुखदाला हे आधीपासूनच माहीत होतं की कल्याणी हीच आनंदी आहे. तर इकडे आता वृंदा म्हणते की हे सत्य आहे आणि हे सांगण्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो तुला, पण तू आम्हाला समजून घेतलं नसतंस, तू आमच्यावर अविश्वास दाखवला असतास, म्हणून इतके दिवस आम्ही काहीही बोललो नाही. तेव्हा आता सुखदाला वृंदा आणि शलाका दोघी म्हणतात की मग तू काय करायचं ठरवलं आहेस? तेव्हा आता सुखदा हसत असते, तिच्यावर कोणत्याही प्रकारचा परिणाम झालेला यांना दिसत नाही. त्याही विचार करू लागतात की सुखदाला काहीच वाटलं नाही का गोष्ट खरी असूनसुद्धा. तेव्हा आता सुखदा ही शलाकाच्या दोन तीन कानाखाली वाजवते आणि मग आता त्या दोघींना आश्चर्यच वाटतं की ही अशी काय करते. तेव्हा सुखदा म्हणते की तुमच्या बोलण्यावर माझा बिलकुल विश्वास नाही आहे आणि आता याच्यापुढे तोंड बंद ठेवायचं, बिलकुल मला काही सांगायचं नाही त्या आनंदीबद्दल, माझ्या कल्याणीताईबद्दल एकही वाईट शब्द मी ऐकून घेणार नाही. मग आता वृंदा म्हणते की अगं ही गोष्ट आम्ही तुला आधीच सांगणार होतो, पण आदर्श आणि सुधा ह्या दोघांनी आम्हाला धमकी दिली होती आणि घरातून बाहेरसुद्धा हकललं असतं म्हणून. पण आता सुखदा रागानेच निघून जाते. दुसरीकडे आनंदी ही मालती आणि अण्णांना सांगण्याचा प्रयत्न करत असते की सुखदाला सर्व काही कळालंय वाटतं, कारण तिच्या वागण्या बोलण्यामध्ये अचानक खूप बदल झालाय. तेव्हा आता मला भीती वाटते की सार्थक आणि सुखदाचं लग्न होईल की नाही. तेव्हा अण्णा आणि मालती दोघंही तिला समजवत असतानाच तिथे आता लीना येते. लीना आनंदीला पाहून म्हणते की तू आलीस, कधी आलीस? अगं सुखदा आत्ताच गेली ना, ती इतक्या लवकर कशी काय गेली? तिचं आणि तुमचं बोलणं झालं का? तेव्हा मात्र आनंदी म्हणते, इथे सुखदा आली होती का? नाही, इथे सुखदा आलीच नाही. तेव्हा आता तिला भीतीच वाटू लागते की खरंच लीना वहिनी तुम्ही पाहिलं का? तर लीना म्हणते, हो मी तिला भाजीच्या मार्केटमध्ये पाहिलं आणि ती इकडनं जात होती, मला असं वाटलं की ती तुलाच भेटायला आली असेल. मग मात्र आनंदी खूप घाबरते आणि म्हणते की पाहिलं ना, माझा संशय खरा ठरला, मला असं वाटतच होतं की कोणीतरी माझा पाठलाग करते म्हणजे ती सुखदाच होती. तेव्हा त्यांना म्हणतात की अगं पण ती आली असती ना मग घरात. तेव्हा आता आनंदी आनंदी म्हणते की तिला नक्कीच माझा पाठलाग करून मी काय बोलत आहे माझ्यावर लक्ष ठेवून असेल तर. तेव्हा लीना म्हणते की म्हणजे इतकी गॅरंटीने नाही सांगू शकत मी, पण मला असं वाटलं की ती सुखदाच असेल. तेव्हा आता मी जाऊन पाहू का तिला मार्केटमध्ये? मग ती सुखदा जर असली तर माझीही खात्री होईल ना की तिने माझा पाठलाग केला आणि काहीतरी इथून ऐकण्यासाठी तिने ऐकलं आणि निघून गेली. तेव्हा आता अण्णा आणि मालतीला सुद्धा टेन्शन आलेलं असतं, पण लीना म्हणते की तुम्ही इतका विचार नका करू, कदाचित माझा गैरसमजसुद्धा होऊ शकतोय. म्हणून आता आनंदी म्हणते पण जर ती सुखदाच असेल तर याचा अर्थ असाच होतो की तिला सर्व सत्य समजले आणि त्यामुळेच ती माझा पाठलाग करून ऐकण्याचा प्रयत्न करण्यासाठी इथे आली होती. आणि मी तर अण्णा आणि आईबरोबर हेच बोलत होती की आनंदीच कल्याणीच आनंदी आहे ह्याच्याबद्दलसुद्धा मी इथे बोलत होती, हे सर्व ऐकले वाटतं सुखदाने. आता तर आनंदी खूपच घाबरते आणि म्हणते मी आत्ताच जाऊन तिला पाहते. पुढे आता सार्थक आणि आदर्श दोघंही बोलत असतात सुखदाबद्दल की तिला काय झालं, अचानक तिच्या वागण्या बोलण्यात बदल झालाय. तेव्हा आदर्श सार्थकला म्हणतो मला तर असं वाटतं की कल्याणीताईच आनंदी आहे हे कळलंय सत्य तिला, फक्त तिला ते आपल्याकडून जाणून घ्यायचे म्हणून ती काही म्हणत नाही आहे. तेव्हा ती मधून वरतून किती स्ट्रॉंग असली तरी आतून ती खूप कमजोर आहे. तेव्हा आता तिला तिने आपल्याला कमेंट केली आहे त्याप्रमाणे आपल्याला वागावंच लागणार आहे. तेव्हा आदर्श म्हणतो की खूप कठीण आहे, आनंदीचं तुझ्यावर किती प्रेम आहे सार्थक, तुम्ही दोघंजणं चक्क प्रेमाचा त्याग करताय तेही सुखदासाठी खूप कठीण आहे. माझ्या मनात तर तुझ्याबद्दल वेगळं स्थान निर्माण झालं आहे सार्थक. तेव्हा आता तो म्हणतो की मला खरंच तुमच्या दोघांचं आश्चर्यच वाटतं की एकमेकांवर इतकं प्रेम असताना सुद्धा तू ह्या लग्नाला तयार झाला आहेस आणि आनंदीसुद्धा. तेव्हा आता पुढे त्या दोघांचंही बोलणं इकडे सुखदाने ऐकलेलं असतं आणि मग आता तिला खूपच वाईट वाटतं. ती तिथे कोणालाही कळू न देता गपचूप तिच्या रूममध्ये निघून जाते आणि खूप रडायला लागते. तिला खूप वाईट वाटत असतं. ती म्हणते की सहा वर्षांआधी सोडून गेलेली आनंदी अजूनही तिच्याच आठवणींमधले जगणारा सार्थक, त्या दोघांनी फक्त त्यांच्या प्रेमाचा त्याग केला फक्त माझ्यासाठी. किती वाईट गोष्ट आहे ही. आणि मी मी तर डोळ्यांवरती कसली पट्टी बांधून बसली होती की मला हे कधीच नाही कळालं. पण मग मी आता असं होऊ देणार नाही, माझं लग्न नाही होऊ शकत सार्थक बरोबर, कारण त्याची पत्नी आनंदी आहे आणि त्यांचं पहिलं प्रेम आहे. ते दोघं एकमेकांवर खूप खूप प्रेम करतात. तेव्हा मला त्यांच्यामध्ये बिलकुल यायचं नाही. आता मी हा प्रयत्न करेल की सार्थक आणि आनंदीला कसं एकत्र आणायचं, कारण त्यांनी जर माझ्यासाठी एवढा मोठा त्याग केला होता तर आता मलाच मध्यस्थी आणून ह्या दोघांना एकत्र आणावं लागेल आणि मी ते पूर्ण करणार, असं म्हणून ती रडायचं बंद करते आणि हसूनच म्हणते की आता लवकरच मी आनंदी आणि सार्थक ह्या दोघांनाही पुन्हा एकदा एकत्र आणणार. तर दुसरीकडे आता सुखदाने शलाकाच्या कानाखाली वाजवलेली असते आणि त्याचा तिला खूप राग आलेला असतो, म्हणून ती वृंदाला म्हणत असते. शलाका वृंदाला म्हणत असते की बघ ना, आपण एवढं सत्य तिला सांगितलं तरीही तिला काहीच पडलेलं नव्हतं, तिने तर उगाच राग काढला, म्हणजे आताही ती आपल्यावर अविश्वासच दाखवत आहे ना गं आई. तेव्हा आता वृंदा म्हणते की आपल्याला असा एखादा पुरावा शोधावा लागेल की तो पाहून तिचा विश्वास बसेल. मग शलाका म्हणते की आपण शंभर पुरावे जरी तिच्यासमोर सादर केले ना तरी तिचा विश्वास बसणार नाही. हे तर आता सिद्धच झालेलं आहे. तेव्हा आता आपण असं काहीतरी प्लॅन करू ना की सुखदा आणि आनंदी दोघींनाही आपण त्रास देण्याचं काम करू. त्या दोघी आपल्या आयुष्यात कटकट आहे असं म्हणून आता त्या दोघी काहीतरी प्लॅन करत असतात की आता पुढे असा प्लॅन करूयात ना की सार्थक आणि सुखदाचं लग्न तर नाहीच होणार, पण आनंदीला सुद्धा इथून पळवून लावू. आपल्याला हेच तर हवं आहे ना. तेव्हा आता असा काहीतरी पुरावा आपण नक्कीच पुढे आणूयात आणि सुखदाला दाखवूया, बघूयात ह्या वेळेस तरी तिचा विश्वास बसतो कसा, त्या दो दोघी म्हणत असतात. तर पुढे आता सार्थकला सुखदाचा फोन येतो. सार्थक विचार करतो, सुखदा घरातच आहे तर घरातल्या घरात का कॉल करत आहेस असं आता सार्थक सुखदाला म्हणत असतो. मग आता कुठे? मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं सुखदा म्हणते आणि सार्थकला म्हणते की मी बाहेर आहे, घरात नाही, तेव्हा तुम्ही पाठवलेल्या लोकेशनवर इकडे पोहोच आणि अर्जंट आहे असं म्हणून सार्थक खूप घाबरलेला असतो. तो म्हणतो की तुम्ही तिथेच थांबा आणि लोकेशन सेंड करा, मी लगेच तिथे पोहोचतो असं म्हणून आता सार्थकने फोन ठेवलेला असतो आणि तो पळतच सुखदाच्या सांगितलेल्या ॲड्रेसवर जायला निघत असतो. तर तो हॉलमधून येताना त्याची सु आनंदीला धडक लागते. तेव्हा आनंदी म्हणते, काय झालं, इतक्या घाईने तुम्ही कुठे चालला आहात? तेव्हा सार्थक सांगू लागतो की मी खूप महत्त्वाच्या कामासाठी बाहेर चाललेलो आहे आणि तुला आल्यावर सांगेल असं म्हणून सार्थक हा निघून जातो. मात्र इकडे आनंदी विचार करायला लागते की सार्थक इतक्या घाईने कुठे गेला असेल, काय झालं असेल, हा तर मला काहीच नाही बोलला, म्हणून आता ती विचारातच पडते. तर दुसरीकडे सुखदा ही सार्थकची वाट पाहत उभी असते. सुखदा ही खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये असते. तिथे आता सार्थक पोहोचतो आणि तिला म्हणतो की तू घरात न सांगता इकडे का निघून आलीस, मला का नाही विचारलंस तू, आणि तू इतकी घाबरलेली काय आहेस, काय झालंय सुखदा सांग मला. तेव्हा सुखदा म्हणते, हे बघ सार्थक, आता आपलं लग्न नाही होऊ शकत. सार्थक म्हणतो, का, कारण सांगशील याचं? तेव्हा सुखदा म्हणते, कारण तर माझ्याकडे नाही आहे, पण नाही होऊ शकत सार्थक हे लग्न. तेव्हा सार्थक म्हणतो, मला जरा व्यवस्थित सांग, स्पष्टपणे सांग, तुला कोणी काही म्हटलंय का, तू अचानक असा निर्णय का बदलत आहेस सुखदा बोल. तेव्हा सुखदा म्हणते की मला कोणी काही म्हटलेलं नाही आहे. तरी आता सार्थक तिचं खूप विचारपूस करत असतो की मला सांगच का तू लग्न मोडतेस हे. तेव्हा ती सांगायला लागते की मला धमकीचा फोन आला होता आणि तो फोन आनंदीचा होता. तेव्हा सार्थक विचार करू लागतो की आनंदी हिला का धमकी देईल. तर पुढे आता लीना आणि मालती ह्या दोघी किचनमध्ये काम करत असताना लीना आता मालतीला सांगू लागते की हो आई, काल सुखदा आनंदीसमोर मी असं म्हटली की माझा गैरसमज झाला असेल, पण तुम्हाला एक सांगू का, हे खरं आहे की ती सुखदाच होती. काल मार्केटमध्ये जाताना मी तिला पाहिलं, कदाचित तिला हे जाणून घ्यायचं असेल की कल्याणीच आनंदी आहे का, म्हणून तिने माग हिच्या मागावरती आनंदीच्या मागावर येऊन इथे सर्व काही ऐकलं तर नसेल ना. आता तर मला हीच भीती आहे की सुखदाला कळून जाईल की कल्याणीच आनंदी आहे. तेव्हा मालती म्हणते, कसं आहे ना, सुखदा खूप हुशार आणि स्मार्ट आहे, त्याच्यामुळे तिच्यापासून कधीही लपणार न नसल्यासारखीच गोष्ट आहे ना ही, तिला कधी ना कधी कळणारच होती ही गोष्ट. तेव्हा आता मालती म्हणते की मला तर माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे लीना, आपण उगाच घाबरतोय. मला तर वाटत होतं की हे सुखदाला कळायला हवे, कारण सुखदा खूप वेगळी मुलगी आहे. तिला हे जरी कळालं ना की सार्थक कल्याणीच आनंदी आहे तरीसुद्धा ती सार्थक आणि आनंदीला एकत्र आणेल. बघ, त्या दोघांना आज सुखदाच एकत्र आणेल असं म्हणून आता लीना खूपच खुश होते. आता सार्थक विश अविश्वास दाखवत असतो. तो म्हणतो की सुखदा, तुमच्या बोलण्यावर माझा विश्वासच बसत नाही आहे, कारण आनंदी अशा नाही आहेत. आनंदी कधीच दुसऱ्यांना त्रास द्यायचा विचार करणार नाही आणि सहा वर्ष झाली ती मला सोडून गेलेली आहे, तेव्हा ती परत कशी काय येईल? तेव्हा अरे सार्थक, तुला हे कळत नाही का आपल्या दोघांचं लग्न ठरलं आणि ही गोष्ट जर एखाद्या पत्नीला नवऱ्याबद्दल कळाली तर ती विचारपूस करणार नाही का? बाहेरून तिला हे कळालं असेल म्हणूनच तिने मला धमकी दिली, तर तिचं तुझ्यावर खरं प्रेम आहे म्हणून तिने मला अशी धमकी दिलेली आहे. तेव्हा सार्थक म्हणतो, मला तर ही गोष्ट कोणत्याच अँगलनी खरी वाटत नाही, तुम्ही अगोदर घरी चला, आपण घरी जाऊन ह्या विषयावर बोलू. असं म्हणून सार्थक हा आता सुखदाला म्हणत असतो की चला अगोदर घरी. दोघंही गाडीमध्ये बसतात आणि घरी जायला निघतात. तर दुसरीकडे आनंदी ही रूममध्ये बसून एकटीच विचार करत असते. आनंदीला सारखं सारखं तेच आठवत असतं की तिने सार्थकला मूव्ह ऑन व्हा असं सांगितलेलं असतं. त्या जुन्या गोष्टी आठवत असतात. तितक्यात आता सार्थक तिथे येतो आणि तिला म्हणतो की आनंदी, तुमचं काय चाललं आहे? एकीकडे मला मूव्ह ऑन व्हायला सांगतायत आणि एकीकडे सुखदाला धमकी देत आहेत का की हे लग्न होणार नाही, हे लग्न करू नका म्हणून. तेव्हा तर आनंदी डोक्यालाच हात लावते आणि म्हणते की मी असा काहीही फोन केलेला नाही आहे. तेव्हा सार्थक म्हणतो, आत्ताच मला सुखदाने बाहेर बोलवलं होतं आणि तिने असं सांगितलं की तुम्ही तिला धमकी दिलेली आहे की तुमचं लग्न होऊ शकत नाही म्हणून, असं केलं आहे का तुम्ही? आनंदी म्हणते, मी का असं करू आणि हा गैरसमज आहे, मी तिला कोणत्याही प्रकारचा फोन केलेला नाही आहे, इथे नक्कीच काहीतरी घोटाळा झाला आहे. तेव्हा आता सार्थक म्हणतो, पण मला तर हेच वाटते की तुम्हीच तिला फोन केला असेल, त्याच्याशिवाय ती असं कसं काय म्हणाली? पण आनंदी म्हणते की नाही, हे खूप चुकीचं आहे, मी असं म्हटलेली नाही आहे सुखदाला. तेव्हा आता सार्थक म्हणतो की मला तुमचं ना वागणं पटतच नाही आहे, एकतर स्वतःच बदलायला लावतात आणि आता काहीतरी कमेंटमेंट करत आहात. आनंदी म्हणते की मी याचा शोध घेईल की हे नक्की काय प्रकार आहे फोनचा, पण मी फोन केलेला नाही आहे. असं म्हणून सार्थक हा रागानेच निघून जातो आणि इकडे आनंदी विचार करत बसते की आता सुखदाने हे काय नवीनच काढलेलं आहे, मी कधी हिला फोन केला आणि ही अशी का वागत असेल? तेव्हा त्याला काही कळतच नसतं. तर पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं, सुखदाचे सर्व दागिने ही एक एक करून सर्व आनंदीला घालून पाहत म्हणत असते की खूपच छान दिसत आहेत. आता सर्वजणांना धक्काच बसतो. सुधाही आता सु सुखदाकडेच पाहू लागते की हिचं नक्की चाललंय काय. सार्थक मात्र खूप इमोशनल होऊन आनंदीकडे पाहत असतो. त्यानंतर आता सुखदा ही मंगळसूत्र हातामध्ये घेते आणि आनंदीच्या समोर पकडून म्हणते की हे मंगळसूत्र खूप भारी दिसते, खूप छान शोभणार आहे. तेव्हा आता सुधाला धक्काच बसतो. तर सुधा विचारू लागते की सा सुखदा, अगं हे तुझं आहे. पण पुढे आता सुखदा याचं कसं देणार हेच आपण पाहणार आहोत. त्यासाठी पाहत राहा मन धागा धागा जोडते नवा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.